शेतकरीसंघाचे माजी अध्यक्ष प्रवीणसिंह पाटील यांच्याभाजप प्रवेशानं कागल तालुक्याच्या राजकारणात उलथापालथ. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कागल तालुक्याचं वातावरण विविध घडामोडींनी ढवळून निघाले. यातच मुरगुडचे माजी नगराध्यक्ष आणि बिद्री साखर कारखाना उपाध्यक्ष, शेतकरीसंघाचे माजी राहिलेले प्रवीणसिंह पाटील हे लवकरच भाजप प्रवेश करणार आहेत. त्यांच्या या प्रवेशामुळं कागल तालुक्यातल्या राजकारणावरती मोठा परिणाम होणार हे दिसून येत आहे. मुरगुड नगरपालिकेमध्ये पाटील गटाचं वर्चस्व राहिले. नुकतेच त्यांचे ज्येष्ठ बंधू गोकुळचे माजी चेअरमन रणजितसिंह पाटील यांनी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटामध्ये प्रवेश करत मुश्रीफ गटाला बळ दिलं होतं. मात्र या दोन बंधूंमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून दुफळी निर्माण झाल्यामुळं आता प्रवीणसिंह पाटील काय करणार याच्याकडे लक्ष होतं. यानुसार त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन भाजपची वाट धरली आहे. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक सुधीर सावर्डेकर यांनी केलं. कार्यक्रमात सुरेश लंबे बानगे, अमर कांबळे, संपत कोळी मुरगुड, संभाजी गायकवाड, कृष्णात कापसे आवचीवाडी, शिवाजी पाटील यमगे, मारुती कांबळे चिमगाव, संजय भारमल मेतके, अरुण पाटील करड्याळ, सुधीर मसवेकर करजीवणे यांनी आपली मनोगते व्यक्त केली.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.